राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समितीमध्ये आजच्या दिवशी कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून कांद्याला बाजारभाव हे त्या ठिकाणी कडाडले आहेत. पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला आज तीन हजार दोनशे रुपयांचा सर्वाधिक बाजार मिळत असून कांद्याच्या बाजारभावात पुन्हा एकदा वाढ झाली आहे. सध्या कांद्याला अठराशे ते पंचवीसशे रुपयाच्या दरम्यान सरासरी बाजारभाव मिळत असून श्रीलंका, दुबई, बांगलादेशमधून पुन्हा एकदा भारतीय कांद्याला मागणी वाढलेली आहे. पिंपळगाव बसवंत बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, चांदवड बाजार समिती असेल, कळवण कांदा मार्केट असेल, संगमनेर कांदा मार्केट असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, पुणे असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतो ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूया कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो पहा, पंचवीस डिसेंबर रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक झाली बघा दहा हजार चारशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय एक हजार रुपयांनी, सर्वाधिक बाजार मिळतोय दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. यापुढील बाजार समिती लासलगाव. आवक झाली बघा नऊ हजार एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहाशे रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार पाचशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल कांद्याची जात आहे लाल कांदा. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा त्रेपन्न हजार सातशे सत्तावन्न क्विंटल, सर्वाधिक आवक आज सोलापूर बाजार समितीमध्ये झालेली आहे. कमीत कमी दर मिळतोय शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो आज सोलापूर बाजार समितीमध्ये सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल कांद्याची जात आहे लाल कांदा. यापुढील बाजार समिती अमरावती. आवक झाली बघा तीनशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय एक हजार तीनशे रुपयांनी, सर्वाधिक बाजार मिळतोय आज अमरावती कांदा मार्केटमध्ये कांद्याला दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी संगमनेर अहिल्यानगर. आवक दिली बघा नऊ हजार चारशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय त्या ठिकाणी दोनशे रुपयांनी, सर्वाधिक बाजार मिळतोय आज संगमनेर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल कांद्याची जात आहे लाल कांदा. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती त्या ठिकाणी चांदवड नाशिक. आवक दिली बघा दहा हजार सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतोय सहाशे रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय आज चांदवड कांदा मार्केटमध्ये दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आपण पाहिली तर ती बाजार समिती त्या ठिकाणी कोल्हापूर पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची बाजार समिती. आवक दिली बघा पाच हजार सदतीस क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतो पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी चंद्रपूर. आवक दिले बघा चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय एक हजार सातशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज चंद्रपूर कांदा मार्केटमध्ये कांद्याला दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी कळवण. आवक झाली बघा त्या ठिकाणी तीन हजार तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतो दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज कळवण कांदा मार्केटमध्ये दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल कांद्याची जात आहे लाल कांदा. यामधील सर्वात महत्त्वाची बाजार समिती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा बारा हजार नऊशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल कांद्याची जात आहे पोळ कांदा.